बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना, निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा. बाळा जो जो रे पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्येचे कुशी. बाळा जो जो रे रत्न जडित पालख झळके अमोलिक वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक. बाळा जो जो रे हलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जती जय जयकारी. बाळा जो जो रे विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया तुझवर कुरवंडी करुनिया सांडीन आपुली काया. बाळा जो जो रे येऊनी वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार. बाळा जो जो रे याग रक्षुनिया अवधारा मारुनी रजनी चरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम दारा. बाळा जो जो रे परिणिले जानकी सुरूपा भंगुनिया शिवचापा रावण लज्जित महाकोपा नव्हे पण हा सोपा. बाळा जो जो रे सिंधू जलडोही अवलीळा नामे तरतील शिळा त्यावरी उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे. समूळ मर्दुनी रावण स्थापिल बिभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. प्रभू रामचंद्र की
जय.
बेसिक झटका तोंडात आले.
हे झालं ठेवायचं, हे झालं.
हे प्रसाद म्हणून खायचं.
अच्छा, असं.